किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं। कोई धनवान है कितना, कोई इंसान निर्धन है, कोई धनवान है कितना, कोई इंसान निर्धन है, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं। किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं। म्हणून तुकोबाराय म्हणले, आम्ही जीवन जगलं ते येथे उपकारासाठी, आले घर ज्या वैकुंठी. करता आलं कोणाचं चांगलं करा, त्यांना आपलं चांगलं होत असतं. दुसऱ्याचं चांगलं जर विचार केला तर आपलं चांगलं होत असतं. दुसऱ्यासाठी खड्डा खोदला तर आपल्याला त्या खड्ड्यात पडावं लागतं. म्हणून बाबांनो, जीवनात काम करत असताना चांगलं काम करा, चांगलं वागा, देवासाठी, धर्मासाठी, देशासाठी कार्य करा, त्यांचा शेवट भला होत असतो. देवासाठी ज्यांना कार्य केलं ते साधू संत, संत महात्मे, त्यांचा शेवट भला झाला. ज्यांना देशासाठी कार्य केलं त्यांचा शेवट भला झाला. जे देशाच्या सीमेवर लढण्यासाठी, देशाचं रक्षण करण्यासाठी, देशाच्या सीमेवर आपल्या प्राणाची बाजी लावून देशाचं रक्षण करतात, त्यांच्यासाठी तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे शूर दोही पक्षी भला, मरता मुक्त झाला मान पावे. तो भला झाला ज्यानं देशाच्या सीमेवर रक्षणासाठी आपलं जीवन समर्पित केलं, ते तुका म्हणे शूर दोही पक्षी भला, त्याचा परमार्थ आणि प्रपंच दोन्ही भला झाला. आणि जर लढता लढता जर तो धारातीर्थी पडला तर मरता मुक्त झाला मान पावे. तो जर धारातीर्थी पडला तर मुक्त, त्याला मुक्ती मिळाली जाते, त्याला मुक्ती, त्याला दुसरं काही करायची गरज लागत नाही, त्याचं जीवन भलं झालं. म्हणून बाबांनो, देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांचं बघा जीवन कसं असतं. आपण इकडं देशभर दिवाळीचा उत्सव काल झाला साजरा केला, आनंदामध्ये दिवाळी साजरी केली. आपण दिवाळीमध्ये आनंदामध्ये बुंदीचे गोळे खातो, करंजा, लाडू, शंकरपाळे, पण तिकडं ते देश जवान, ते सैनिक आपल्या आनंदासाठी रात्रंदिवस उपाशी पोटी डोळ्यात तेल घालून मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये आपल्या देशाचं रक्षण करत देशाच्या सीमेवर लढतात, त्यांचं जीवन भलं झालं. कारण का? जब देश में थी दिवाली, ओ खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, ओ झेल रहे थे गोली, थे धन्य जवानों अपने, थी धन्य वो उनकी जवानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. त्यांचं म्हणणं एकच असतं, काय नाही बाबांनो, आमचं जीवन आम्ही तुमच्यासाठी समर्पित केलंय. त्यांचं जीवन भलं झालं, त्यांच्या जीवनाचा शेवट गोड झाला. कारण का ते म्हणतात, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. देशासाठी त्यांना जीवन समर्पित केलं, त्यांचं जीवन भलं झालं. तुकोबाराय म्हणतात आम्ही, अहो आमचं जीवन कसं भलं झालं तर आमच्या जीवनामध्ये आयुष्यभर परमार्थ केला आणि त्याचं फळ प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, निळा म्हणे सकळ संता तोषविले, मानदेह घेऊनी निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले.
मानव देह
तुकोबाराय म्हणतात याच्यापेक्षा माझ्या जीवनामध्ये आणखी काय भलं व्हावं. परलोकातील कायद्यास मोडीत काढून या निजधामाला सदेह मनुष्य देह घेऊन जाणारे माझे तुकोबाराय हे कशाच्या जोरावर, तर परमार्थाच्या जोरावर. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनात माझा शेवट कसा झाला?
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
शेवट तो भला, शेवट तो
तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनात असा शेवट झाला की जगाच्या पाठीवर मला विमान पाठवलं. अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश परमात्मा विमान घेऊन आलेत. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. आणि तुकोबारायांनी त्या विमानामध्ये जावं, पंढरीश पांडुरंग परमात्म्याला न्यावं, याच्यापेक्षा माझा शेवट कोणता गोड आहे म्हटले. आणखी शेवट कोणाचा गोड झाला? मी आई या विषयावर बोलल्यामुळे या अभंगावर जास्त आता वेळ मिळत नाही, चिंतनासाठी वेळ संपला, पण टच करून जातो थोडक्यात. शेवट गोड झाला जटायूचा. जटायू पक्षाचा शेवट पहा. अंतकाळाला अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यह प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. गीता सांगते अंतकाळाला जे तुमच्या समोर आहे तेच तुम्हाला प्राप्त होतं, यात शंका नाही. यम यम वापी स्मरण भाव त्यजत्यंते कलेवरम तम तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. शेवट गोड झाला माझ्या पितामह भीष्माचार्यांचा. पितामह भीष्माचार्यांनी समोर देवाला प्रार्थना करावी. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले.
श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंशी वट हो, तेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. याला म्हणायचं शेवट गोड होणं. पितामहान इच्छा करावी आणि अंतकाळी नाम आले ज्याच्या मुखा तुका म्हणे सुखा पार नाही.
पार नाही.
आणि अशा पद्धतीनं देवाला विनंती करावी पितामह भीष्माचार्यांनी, त्यांचा शेवट गोड झाला. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. अशी प्रार्थना करावी आणि देवानं समोर उभा राहून पितामहन भीष्माचार्यांनी आपला देह ठेवावा. याला म्हणायचं माझा बहु गोड झाला शेवट तो भला. महाराज शेवट गोड कोणाचा झाला?
शेवट तो होतो तुझियाने गोड, म्हणून चाड धरितो,
वा वा.
म्हणून चाड धरितो. शेवट तो होतो गोड, म्हणून चाड धरितो, आ म्हणून चाड धरितो.
आता आपली वेळ संपली ना आता.